नमस्कार, आपण पाहत आहेत global news network eighteen आणि आपण आहात माझ्यासोबत मी आहे सलीम खतीब. पाहूया मुंबईच्या काही महत्त्वाच्या घडामोडी.
नुकतंच मुंबईत महानगरपालिका व ठाण्याच्या निवडणुकीची घोषणा करताच काही आजी माजी नगरसेवक आपापल्या पक्षातून नाराजी व्यक्त करत आपल्या पक्षाला रामराम ठोकत शिवसेनेत प्रवेश घेणार आहे. यावेळीच मुक्तागिरी बंगल्यावर अनेक शिवसैनिकांची गर्दी आहे. आपण पाहू शकता गर्दी आणि या ठिकाणी काँग्रेसचे मुंबई अध्यक्ष वर्षा गायकवाडचे निकटवर्तीय शिवडी तालुक्यातील माजी नगरसेवक महेंद्र मुणगेकर मोठ्या संख्येने आपल्या कार्यकर्त्यांसोबत शिवसेनेत प्रवेश करणार आहेत काही वेळातच. माता रमाबाई आंबेडकर नगरच्या संस्थापक डी बी पवार यांचे चिरंजीव वंचित बहुजन आघाडीचा राजीनामा देत विकास पवार हे स्वतः शिवसेना प्रवेश करणार आहेत. त्यांच्यासोबत मोठ्या संख्येने कार्यकर्ते देखील उपस्थित आहेत.
ठिकाणी सहकुटुंब शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
ईशान्य मुंबईला त्यांचे सर्व सहकारी बऱ्याचशा महिला भगिनींसोबत बऱ्याचशा महिला भगिनींसोबत विकास पवार यांचा शिवसेनेमध्ये हा लाईव्ह प्रवेश झालेला आहे.
शिवसेनेचे प्रमुख आदरणीय शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली मी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. माजी नगरसेविका पल्लवी मुणगेकर, त्याचप्रमाणे आमचे माजी नगरसेवक विभागाचे सुनील मोरे देखील या ठिकाणी या पक्षात अगोदरपासूनच आहेत.
आदरणीय साहेबांच्या शुभ हस्ते मुंबईतले विभाग विविध विकास प्रकल्प व कल्याणकारी योजना ज्या साहेबांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात झालेल्या होत्या, त्याचप्रमाणे प्रमाणे आताही उपमुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये जो मुंबईची जी घोडदौड विकास घोडदौड चाललेली आहे विकासाची, ती लक्षात घेऊन मुंबईतली ही सगळी दलित वंचित समाजातली मंडळी जी आहेत ती शिवसेनेमध्ये सामील होत आहेत.
अमय घुले आमच्या विभागाचे नगरसेवक, मी देखील आता या पक्षात प्रवेश केलेला आहे. तेव्हा सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. आजचा प्रवेशाचा कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला शिंदे साहेबांची उपस्थिती, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार.
आदरणीय साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून विश्वास पाटील यांचा सुद्धा या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश केला जातो.
पुढची वाटचाल काय असणार आहे आपल्याला? आपण नुकतंच काँग्रेसमधून आज शिवसेनेत प्रवेश घेतलेला आहे. काँग्रेसच्या कामात आणि शिवसेनेच्या कामात फार अंतर आहे. आपण ह्या सगळ्या गोष्टी कसे सांगाल?
योगेश चतुर्वेदी
शिंदे साहेबांनी सांगितले जबाबदारी देणार तुमच्यावरती, ती जबाबदारी साहेब देतील, ती योग्य पद्धतीने मी पार पाडेल.
यांच्यानंतर योगेश चतुर्वेदी साहेब हिंदी कवी आहेत, त्यांनी तुमच्यावर एक गाणं लिहिलेलं आहे, त्यांनी तुमच्यावर एक गाणं लिहिलेलं आहे योगेश चतुर्वेदी.
याच्या अगोदर पण काँग्रेसमध्ये मी योग्य पद्धतीने कामं केलेली आहेत. साहेबांनी जी दिलेली जबाबदारी आहे ती पक्षाचा एक पदाधिकारी म्हणून मी योग्यपणे काम करेन.
धन्यवाद. मॅडम, काय सांगाल, आज आपण पक्षप्रवेश केलेला आहे?
जय महाराष्ट्र.
यानंतर मुंबई चेंबूरमधून आलेल्या काही महिला आहेत, प्रियंका दत्ता, निशा अवस्थी, तनिषा पांडे, मनीषा पांडे, लक्ष्मी पांडे, उर्मिला शिंदे, सविता राईशी, कविता राईशी, सुमित्रा राईशी, दीपिका गोसावी, नीलम राठोड व त्यांच्या सर्व सहकारी.
मी पल्लवी महेंद्र मुणगेकर, नगरसेविका. त्यामुळे आम्ही अ, माझ्या मिस्टरांनी मी आम्ही दोघांनी पण शिंदे साहेबांच्या प- गटामध्ये, शिवसेनेचे शिंदे साहेबांच्या प- गटामध्ये पक्षामध्ये पक्षप्रवेश केलाय.